तेरा नऊ रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे, त्यांना इथले एका इंजिनिअरिंग एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण आठ लाख रुपये आर टी जी एसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर पाच लाख रुपये त्यांनी आर टी जी एसप्रमाणे असे एकूण तेरा लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एम एम एस ई बीचे M D Shri Lokesh Chandra sir यांची यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळं सगळ्या टीमने याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक के के वाय सी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक एक्स वाय झेड आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये, ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणला जाऊ शकतं. असं नेताना पण यांना व्हिडिओ काढायची ना. चल
एक मिनिट मरा मलिक भाई.
किशोर, ते कसं करणार याचं?
टेक्निकल बोलले सर, त्या दोघांना बोललोय. आधी सगळी फाईल काढतो आता पूर्वी.
काय केलं?
चल हुशार सर. सर, आपले साहेब आले रे.
या ना, या ना, चला ना, बोलो.